हो, नमस्कार सगळ्यांना. तर आता वाजलेत बघा सहा संध्याकाळची. दिवसभर झोपले होते, एकच व्हिडिओ बनवला, दोन जास्त काय बनवले नाही. तर तर आता एक चला म्हणलं बनवावं, कदाचित मला उद्या बरं वाटलं तर ड्युटीला जाणार आहे आणि नाही वाटलं तर नाही जाणार आहे. तर घरामध्ये मला बोलता येत नाही, दुसऱ्याच्या रूममध्ये राहते मी, तर त्यामुळं बाहेर आले रोडला. कारण दुसऱ्याच्या रूममध्ये राहायचं म्हणलं की लय अवघड होतं आहे. लोक म्हणजे त्यांना जमत नाही असं गर्दा वगैरे, किंवा आपण काय एखादी गोष्ट बोलत असलो तर त्यांचा आवाजमध्ये येतो, त्यामुळं बाहेर आले. तर मी सकाळी एक व्हिडिओ टाकला होता, त्यात काहीच खोटं नाही आहे, सगळं खरं आहे. खरीच परिस्थिती दाखवली माझी, खोटं कोणी समजू नका. आणि त्यात माझे दुश्मन भरपूर आहे. एक माझा नवरा आहे, एक एक छिन्नाल बाई आहे, एक भदाडी रांड एक आहे, ती एक आहे माझी दुश्मन. त्यांना खूप आनंद होत आहे जी माझी अवस्था बघून, पण त्यांचे पण एक ना एक दिवस येतील असेच, त्यामुळं मी जरा वाट बघणार आहे. एक माझा नवरा आणि एक ती छिन्नाल बाई. तिचं नाव नाही घ्यायचं मला व्हिडिओमध्ये, आणि ती जर व्हिडिओ बघत असते तर तिनं समजून जाईन कोण आहे काय ती. तिचं नाव घ्यायचं नाही, फक्त फक्त मला इशारा करायचा आहे, समजने वाले को इशारा काफी आहे म्हणायचं बस. आणि आत्ताचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की माझ्या नवऱ्याला मी कॉल केला होता, अशी ना अशी परिस्थिती झाली म्हणलं, असं ना असं झालं आहे म्हणून सांगितलं. तर माझा नवरा हसतो, अक्षरशः हसतो. त्याला वाटतंय बरं झालं हिचा ॲक्सिडेंट झाला. आणि ते छिनाल रांड तिकडं हसती. कोण माझी दुश्मन असेल ती एक्स वाय झेड, ती पण हसती, तिला पण आनंद होते. पण त्यांचं देव कधीच चांगलं करणार नाही, कधीच. खूप वाटोळं होईल त्यांचं कुठंतरी. त्यांच्या पण पाठीपोटी लेख आहे, त्यांचं पण बेकार होऊन जाईल ज्या लोकांनी माझं बेकार केलं आहे. तो माणूस पण हा व्हिडिओ बघत असेल जी मी त्याच्याविषयी त्याच्या बायकोविषयी बोलते मी. ते माझं वाईट चितत होते दोघं बी, पण त्यांना माझ्यासारख्याच्या मा माझ्यासारख्याचा तळतळाट नक्कीच लागेल कुठंतरी. मला काय फरक पडत नाही कोणी कमेंट केल्या कोणी काय केलं तरी, त्यांची अवकात दाखवून द्यायला मी एक नंबर आहे. मला किती जरी संकट असलं, एवढी पडले तरी आज मी फिरू शकते. रात्री माझा ॲक्सिडेंट झाला, मला खूप लागलं आहे, पण मी चालण्याचा प्रयत्न करते, धडपड करते आणि स्ट्रॉंग बनवलं आहे देवानं मला.
चांगलं बनवलं आहे, सगळ्या गोष्टी बनवल्यात, पण फक्त मला देवानं नवरा चांगला दिला नाही. माझा नवरा मला एका एका व्हिडिओ माझा लय व्हायरल झाला, त्याला बत्तीस हजार व्ह्यू आलेत आणि त्या बत्तीस हजारमध्ये दोनशे काहीतरी कमेंट आल्यात. तर त्याच्यात बरेच लोक मला म्हणलेत की नवरा सोडून दिली, इथं बसली तिथं बसली, नवऱ्यापाशी राहिली नाही, जा नवऱ्याकड. तर मला तसल्या हरामखोर नासक्या नवऱ्याकडं अजिबात जायचं नाही. मला सात वर्ष झालं सोडून दिलं, त्याच्यामुळं मला नाही त्या गोष्टी करायची वेळ आली. तो चांगला असता तर मी सरळ सभ्य मनानं राहिले असते ना, सोशल मीडियात गेले असते नाही, अनेक कुठली गोष्ट केली असती ना, लोकांचा सपोर्ट घेतला असता ना, मी कुठं चुकले असते. पण परिस्थिती माणसाला वेळ आणते काही करण्याची, ठीक आहे. तसं माझ्यावर परिस्थिती वाईट आलेली होती, त्यामुळं मला हे पावलं उचलावं लागले. आणि आत्ता पण त्या माणसाची या इच्छा नाही आहे की मला त्यांनी म्हणजे तो मला नांदवल, त्याच्या मनात आहे किंवा नाही, किंवा त्याला मला साथ द्यायची. कारण मी बोलून बघितलं, तो माणूस, मी त्याला बोलायचा प्रयत्न करते पण तो बोलायचा पण प्रयत्न करत नाही. आणि तुम्ही लोक वर तोंड घेऊन मला म्हणता होतं ते नांदायला जा. तुम्ही असं नाही म्हणत तू व्हिडिओ बनव, तू काम कर, कष्ट कर, आमचा तुला सपोर्ट आहे, तुला मदत करू आम्ही, असं नाही कोण बोलत. मला त्या खाटकाच्या हवाली करायचा प्रयत्न करता हो तुम्ही. मला नाही जायचं, कुणी किती बी नावं ठेवा, मला आता तर जायचंच नाही. मी इकडं मरून पडल पण मी जाणार नाही, एवढं मात्र मी पक्कं ठरविलं. तो माणूस मला घाण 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 बोलतो, फोन लावून घाण घाण बोलते, मला एक शब्द सध्या नीट बोलत नाही. मला ते रेकॉर्डिंग, त्याची व्हॉइस रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, पण मला त्याचा एडिटिंग करून आवाज मला इथं टाकता येत नाही. पण जेव्हा मला ते कुणी शिकवलं ना तेव्हा त्याची रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकायला येईन, तो माणूस कसा बोलतोय तेव्हा तुमच्या लक्षात येईन किंवा हिचं खरं आहे म्हणून. एवढं तुम्ही माझा तमाशा ऐकलाय, पण त्याच्या एकदा तोंडचं मी तुम्हाला ऐकायच लावणार आहे. मला जमत नाही, त्यामुळे मी बाजूलाच ठेवून दिलं ते सगळं. दुनियाकडं बघते, दुनिया किती खुश आहे आणि मी बघते मी किती दुःखी आहे. आणि सगळे लोक माझ्या कामापुरते जवळ आले, बाकी काहीच नाही. मैत्रिणी असो, मित्र असो, अथवा कुणी असो, नवरा असो, त्याच्यावर कुणी असो, फक्त कामापुरते आले. बाकी मला माझं दुःख सुख, माझ्या अडचणी, माझे प्रॉब्लेम्स, माझं स्ट्रगल बघायला कुणीच आलं नाही. कुणीच, शेवटी एकटीच आहे मी, आज बी एकटीच आहे. पण हे दिवस राहणार नाहीत. ह्या सगळ्या संकटातून बाहेर पडायचे मी मार्ग शोधते. सगळ्याला माझं सांगणं आहे आणि एक दिवस तुम्ही बघत राहता एवढं माझं चांगलं होणार आहे.
याची मला खात्री आहे. आणि जितके लोक मला घाण बोलतेन, वाईट बोलतेन, ते माझ्यासाठी लय चांगले. ठीक आहे. आज मी एकटी आहे म्हणून काही बोलायचं, काही कमेंट करायच्या, नाटक करते म्हणायचं. आज माझ्या डोक्याला लागलं. ही अशी भुवई जरी वरी केली तरी एवढं दुखते. पण नवऱ्या जरा सध्या म्हणला नाही, कशी पडलीस, कसं काय झालं, काय झालं होतं तुला, किंवा माझी कुठली मैत्रीण किंवा माझा कुठला मित्र अथवा कोणीच मला विचारलं नाही की तुला काय झालं होतं म्हणून. एवढी नीच दुनिया ही. त्यामुळे मी लोकांचा विचार करून कधी जगत नाही. कारण मरताना सध्या लोक आपल्यासोबत येत नाही. आपल्यावर रात्री ॲक्सिडेंट आला झाला, एवढं दुखतंय, कुणी हॉस्पिटलला न्यायला तयार नव्हतं का कोणी चार पैसे द्यायला तयार नव्हतं. त्यामुळं मी लोकांचा कधी विचार करून जगत नाही. मी स्वतःचा विचार करून जगते फक्त. की मला काय करायचे माझ्या आयुष्यात ते मी ठरवते. माझ्यावर एक तर मला मानसिक छळ होता घरामध्ये, म्हणून मी नांदायचं सोडून दिलं. पण माझा नवरा अक्षरशः जिंदगीत कधी सुधारलाच नाही हो. लोक फोन करतात त्यांच्या बायकांना चार महिन्यांनी, सहा महिन्यांनी, पण माझा नवरा एक असा होता की कधीच मला त्यानं कॉल केला नाही. आणि कधीच माझी हालचाल, माझे लेकरं, माझ्या एवढ्या दोन डिलिव्हऱ्या झाल्या, खाली झाले, पण तोनी माझी कधीच काळजी केली नाही. कधीच. लोक स्वतःच्या बायकोची डिलिव्हरी करतात आजकाल, एवढे आनंदी राहतात नवरा बायको. पण मी एवढी सुंदर असताना माझ्या मला असा नवरा भेटला आहे की त्याची मी काय कौतुक सांगू. आणि खरं सांगते तरी लोकांना माझ्यावर भरोसा येत नाही. पण खरंच तुम्हाला सांगते, मी त्या माणसासोबत कधीच खुश राहू शकत नाही, कधीच. कारण तो मला मला वाटते सहाऱ्यासाठी जावं, पण तो माणूस मला नुसतं जिंदा लाश, जिवंत मड असल्यासारखं मला जगायला लावणार, एवढं मात्र खरं आहे. आणि आज बी मी जिवंत मड असल्यासारखंच आयुष्य जगते हे मला माहिती आहे. <coughs> मी पुण्यात राहते माझे लेकरं सोडून, म्हणजे मला मला माझ्या लेकरांना पैसे पुरवावं लागते. आता माझा रात्री ॲक्सिडेंट झाला, माझ्या अकाउंटला जर पैसे नसले तर मला कोण दिले असते त्या टायमाला? कोणीच दिले नसते. फक्त म्हणायचे कमेंटमध्ये की आम्ही पैसे देतो, पण कोणीच एक रुपयाची मदत मला केलेली नाही. एवढं स्कॅनर लावलं मी तरी कोणी मला मदत केली नाही. त्यामुळे मी लांब येऊन एकटी जॉब करते. मला वाटत नाही का मला माझ्या लेकरापाशी राहावं, मला पण नवरा असावा, मी पण त्याच्यापाशी राहावं. माझे आई वडील गरीब आहेत, त्यांची परिस्थिती खराब आहे, ते कुणाकुणाचं बघणार आहेत? दोन्ही भाऊ कमवत नाहीत पैसे, त्यांनाच आई वडिलाला त्रास देत आहेत. मग माझे आई वडील काय करणार सांगा? मग मी स्वतः विचार केला की आपण काहीतरी कमवायचं आपल्या लेकरासाठी आणि आईबापाला त्यांना म्हणलं तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला करते.
ह्याच्यासाठी मी पुण्यात राहते. तुम्ही सगळे म्हणताय मला गावात जा काम कर, पण तुम्हाला खोटं नाही बोलत, माझं गाव आहे छोटं. माझ्या गावात काडीचं काम लागत नाही. काडीचं कुठंतरी एक दिवस लागतंय तर दहा वेळेस पैसे मागायला जावं लागते त्यांना. आता मी इथं बी एक लेडीज आहे तिच्यापाशी राहते, ते बी लोक नाक डोळे वाकडे तिकडे तोंड मोडतेत, खायला पियला व्यवस्थित भेटत नाही, तरी बी मी तिथं राहते आणि माझा आलेला दिवस काढते. रात्री माझा अपघात झाला त्या टायमाला माझी कोणी कळकळ हळहळ केली नाही, आणि जर मी तिथे गेले असते तरी माझी कोणी कळकळ हळहळ केली नसती. मित्रांनो, सांगायचा तात्पर्य एकच आहे माझा की कोणी कोणाचं नाही ह्या जगामध्ये. मान्य आहे मला, मी व्हिडिओमध्ये डान्स करते, व्हिडिओ मला भले उद्या शेवटपर्यंत जरी म्हणलं हिनं फालतू होती म्हणून रील्स बनवत होती, व्हिडिओ काढते, मला काही फरक पडत नाही. कारण माझ्याकडं पर्याय नाही आहे. माझे आईवडील गरीब आहेत, माझे भाऊ कमवत नाही आहेत, त्यांचं चालचलन चांगलं नाही आहे, त्यामुळं मी स्वतः स्ट्रगल करायले. मला यूट्यूबवर माझे जास्त फॉलोअर्स झाले किंवा मी पुढं गेले तर माझ्या लेकरांना खूप मोठा आधार होईल, ह्या आशेनं मी यूट्यूबला व्हिडिओ बनवायले आणि माझी खरी कथा मांडली मी, माझी स्टोरी बनवली मी पूर्ण यूट्यूबला. माझं लहानपण कसं गेलं काय गेलं तरी मी काहीच सांगितलं नाही, तुम्हाला सगळं काय सांगायचं आहे मला. त्याआधी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या बहिणीला सपोर्ट करा, खूप सपोर्ट करा तुम्ही. गावाकडं पण जाणार आहे, अनुष्काचा बड्डे आलेला आहे, थोड्या दिवसांनी जाईन गावाकडं पण मी, पण मी परत येणार आहे गावी जाऊन. आणि मी कोणाच्या गाडीवर नाही बसणार आजपासून, कारण मी मी मरू शकते कोणावर भरोसा ठेवून. मी स्वतः जगणार आहे, ना कोणाच्या आधारानं जगणार आहे, ना कोणाच्या कोणाच्या आशेवर जगणार आहे मी. मी एकटीच ठीक आहे. बाहेर आले व्हिडिओ काढायला वेळ काढून, कारण मला एक एक व्हिडिओ एक एक व्ह्यू महत्त्वाचा आहे सध्या. मला ना कोणाचे दातडं पाडायचे, ना कोणी मला म्हणलं आहे की तू एवढंच टार्गेट आहे तुझं आणि तू बनव आणि तू करू शकत नाही, ह्याच्यासाठी नाही, तर माझ्या पोटासाठी मी व्हिडिओ बनवायले, बाकी काहीच नाही. आणि हे सगळं खरं आहे आणि हे सगळं सत्य आहे. आणि माझ्यासारखं खरं इमानदार ह्या जगात कोणी झालं बी नसणार आहे आणि नसेल पण. जास्त बोलले ना माझं डोकं दुखतंय. एक चला ये नाही, अख्खी बरगडी शिकली माझी. तर ठीक आहे, तुम्हाला आता थोडं मी माझं सॅड बाजूला ठेवते दुःख, आणि तुम्हाला मी इथला सुंदर असा नजारा दाखवते. तुम्हाला आवडला तर कमेंट करा, नक्की सांगा, आणि हा कुठला आहे ते पण सांगते तुम्हाला.
बघू शकता मित्रांनो, इकडं रोड आहे. ह्या रोडला मी आले बाहेर. इथून ते बिल्डिंग दिसती समोर, त्या बिल्डिंगच्या समोरून एक रस्ता गेला आहे, तिथं माझं रूम आहे. आणि इकडं हा हा एरिया खूप छान आहे रीलसाठी वगैरे, पण मी तिकडं जात नाही कारण ती खूप सुनसान एरिया आहे. त्यामुळं माझ्यासोबत माझ्या कोणी इथं मैत्रिणी वगैरे नाहीत, त्यामुळे मी तिकडं नाही जाऊ शकत. तर मला घरात अडचण होती, प्रॉब्लेम होतो रील शूट करायचा किंवा व्हिडिओ ब्लॉग शूट करायचा. तर मी ह्या रोडला येऊन री व्हिडिओ बनवते. आणि हे बघा माझं ठिकाण आहे रील्सचं, हा लिंबाचं झाड आणि हे वीटभट्टी. वीट म्हणजे भट्टी होती वाटतं, पण इथं बंद केलेली आहे. फक्त विटा आहेत इथं बांधकामासाठी आणून ठेवल्यात असं वाटतंय मला. पण मी ह्या इथं येऊन रील्स बनवत असते. तर मला तेव्हा त्या तिकडं जाऊन खूप इच्छा आहे, पण मला सोबत नाही कोणी, त्यामुळे मी तिकडं जात नाही आहे. तर मला तर खूप आवडलं आहे बघा हे वातावरण. तुम्हाला कसं वाटतं बॅकग्राऊंड वातावरण ते कमेंट करा, नक्की कळवा. ठीक आहे, आता माझा व्हिडिओ कर कंप्लीट करत आला आहे. आता मी जाते घरी आणि आराम करते. कदाचित बरं वाटलं तर उद्या हॉस्पिटलला जाईल, तसे डॉक्टरनं बोलवलेलंच आहे आणि ड्युटीला पण जाईन बरं वाटलं तर. तर चला, तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा, सपोर्ट करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय बाय, काळजी घ्या. मी स्वतःची घेऊ शकत नाही, पण माझ्यासारखी वेळ तुमच्यावर नाही यावा म्हणून तुम्ही स्वतःची काळजी घ्या. गाड्या व्यवस्थित चालवा, कुणाच्या हातानं कधी काय होईल ती सांगता येत नाही, त्यामुळे काळजी घ्या. चला बाय बाय, धन्यवाद.